दरम्यान निधी वाटपावरून शिंदे गटाच्या Sanjay Shirsat यांनी देखील आता नाराजी व्यक्त केली. गेल्या 5 महिन्यांपासून आम्हालाही निधी मिळत नाहीये, निधीसाठी काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे. निवडणुकीच्या तोंडावर आमदारांना नाराज करणं योग्य नाही असं स्पष्ट मत Sanjay Shirsat यांनी व्यक्त करत mahayuti लाच घरचा आहेर दिला.
कडे काम करताना जे काही निधी द्यावा लागतो त्याचा जो शब्द दिलेला आहे ते पूर्ण करावा लागेल. मग त्यासाठी काय करायचं, कारण की आमदाराने सुद्धा सर्वसामान्य जनतेला शब्द दिलेला असतो, या इथं भागामध्ये रस्ता करायचा, इथं काही आणखीन काही डेव्हलप करायचं. मग जर ते केलं नाही तर त्याला सुद्धा निवडणुकीला समोर जाताना त्रास होतो, याची सुद्धा काळजी घेणं हे नेत्यांचं काम आहे. म्हणून तुम्ही काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे, परंतु आता या निवडणुकीच्या तोंडावर आमदाराला नाराज करणं योग्य नाही हे माझं स्पष्ट मत आहे. म्हणून आम्ही सुद्धा मुख्यमंत्री साहेबांकडे आग्रह धरणार आहोत. आम्ही गेल्या 4-5 महिन्यापासून निधी मागतोय, तो निधी आम्हाला वितरित झाला पाहिजे.
Zee 24 taas.